काय पाहिजे? एक सत्ता, दोन पैसा. आणि तो पैसा कसा येतो असं जर कोणी विचारलं तर तो सकाळपर्यंत दिसणार नाही. या जगात जो खरा बोलन तो सकाळपर्यंत दिसणार सुद्धा नाही. जो तुमची लाल करील त्याचा भव्य नागरी सत्कार होईल. हे ध्यानात ठेवा.
ऐका कलीचे महिमान असं त्यासी रिझले जन.
बस, तुम्ही पापी वागा, गपकस श्रीमंत व्हा. आणि 99% लोकांची एक शंका आहे, मला बरेच लोक विचारतात की जी माणसं पापी वागतात त्यांच्याकडे इस्टेट येते आणि आम्ही टपुऱ्या मण्याची माळ घालतो, बिन भाकरीच्या खाई एकादशी करतो, आम्हाला वढायला बिडी नाही, आणि हा सोमवारी बोंबील भाजीतो, एकादशीला आमलेट खातो, तरी एवढा कोट्याधीश कसा? तो तर घरी जेवतच नाही, बायको देखणी करतो आणि गाड्याचा हातचा रसा पितो, बंगल्यातून निघतो आणि पोहे डांबरीव खातो, इतका दरिद्री अवलादीचा माणूस आहे. आणि बंगला कोटीचा बांधितो आणि कधीच फडकत होईल नाही अशी पोहे खातो. ही माणसं श्रीमंत का? त्याचं उत्तर सांगतो. आसुरी संपत्ती फक्त क्षणिक आनंद देते आणि दैवी संपत्ती पिढी जात आनंद देते. आसुरी जी संपत्ती आहे, जरा महाराज मंडळीसाठी सांगतो, पोरांसाठी, 16व्या अध्यायामध्ये दोन संपत्ती आहेत, एक दैवी संपत्ती आणि एक आसुरी संपत्ती. पोरं नीट ऐका. दैवी संपत्तीचे 16व्या अध्यायात 26 गुण आहेत आणि आसुरी संपत्तीचे 6 गुण आहेत. पण तुम्ही 16 अध्याय जर चांगला वाचला तर दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत. का? प्रश्न किती सुंदर आहे पहा 16व्या अध्यायातला. तुम्ही निरीक्षण करा, वाचा ज्ञानेश्वरी. 16व्या अध्यायामध्ये दैवी संपत्तीच्या ओव्या 26 गुण आहेत, पण ओव्या कमी आहेत. आणि आसुरी संपत्तीमध्ये 6 गुण आहेत, पण ओव्या, बोला जा, ओव्या जास्त आहे. असं का? त्याचं उत्तर आहे, 26 गुणांना संपवण्याची ताकद 6 जणांमधल्या एकात आहे. हे 6 जे गुण आहेत हे 26 जणांना जाग्यावर संपू शकतात. तुमचं काय मत आहे? उदाहरणार्थ असा पखवाद्याच नाही, नंबर 1 चा वादक आहे, थोडा कुणाच्या तरी नादी लागला, मेसेज मुळे म्हणा, इंस्टाग्राम मुळे म्हणा, नादी लागला, गेम झाला, 26 खलास. एक वाक्य सांगा, शर्टाला डाग पडू द्या, चारित्र्याला डाग पडू देऊ नका. शर्टाला पण शर्ट फेकून द्यायचं, त्याचं काय एवढं कपड्याला त्याचं काय एवढं विशेष नाही, ते पेटवायचे नाहीतरी रोज बदलितोय आपण, त्यात काय विशेष नाही. पण एक सांगा, कपड्याचा डाग धुवून निघेल, पण चारित्र्याचा डाग समाज विसरेल, पण ज्यांच्या कुटुंबात तुम्ही जन्माला आले ते विसरू शकत नाही. एखाद्याची मुलगी भिकार पोराबरोबर पळून गेली, तिच्या बापाचा तुम्ही सत्कार कराल, तिच्या बापाला तुम्ही देव मानाल, कारण त्याच्याकडं तुम्ही बोलत नाही, पैसा आहे, पैसा म्हणून तुम्ही त्याची बुटं चाटाल, पण तो एकटा जेव्हा झोपणार तेव्हा तो त्याच तोंड आणील, मी एवढं केलं पण हे फेल गेलं. त्याला लोक मानतील, लोक पार त्याच्या पुतळ्याला हार घालतील, बुट चाटतील लोक त्याची, कारण श्रीमंत माणसाचं चारित्र्य पाहिलं जात नाही. श्रीमंत माणसाला सगळं माप आहे, लफडे लुफडे बाटल्या बिटल्या सगळं माप, त्यानं काही केलं तरी तो देवच. त्यानं भले देवावर जरी दारू ओतली तर त्याला आपण अभिषेक म्हणायचं, त्याला अभिषेक म्हणायचं. आणि आपल्याकडून देवळात पाणी जरी सांडलं पाप आलो आलो, हे असं आहे. पण ध्यानात ठेवा, वव्यापात करा. दैव एकच वाक्य सांगतो, पहिला मुद्दा संपवतो. प्रारब्धानं मिळेल तेवढी लक्ष्मी येऊ द्या आणि तिचा आनंद घेत राहा. महाराष्ट्रात मला एखादा माणूस सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत? या चारही माणसांचा हा सोहळा का झाला माहिती का? एक, काळ्या आईची सेवा, 2, गोठ्यातल्या गाईची सेवा, 3, दरवाज्यातल्या पाहुण्याची सेवा, आणि पहिलं सगळ्यात महत्वाची गोष्ट नीतीचा व्यवहार, कष्ट हाच देव.
जोडून या धरा उत्तम व्यवहारे, जोडून या धरा उत्तम व्यवहारे, जोडून या धरा उत्तम व्यवहारे, जोडून.
उदास विचार. ही माणसं तुम्हाला वाटतं का ही माणसं 70-72ची झाली असतील, 75ची वाटतं का? झाली बी. यांची 75वी आपण करतोय, आपलं 75ला 26वं पुण्यस्मरण राहील. आता निमे याच्यातले जायला तयार आहे, फक्त यम नेईन. नाही तर महापुढे बसलेली निम्मी माणसं मरायला तयार आहेत आता. आणि अजून 5 वर्षानं 40 वर्षाचा माणूस सुद्धा जगायला नको म्हणेल. का? 1, आहार नाही, 2, पर्यावरण नाही, 3, वाचन नाही, 4, संस्कृती नाही आणि 5, कुणाचा दबाव नाही. इथं दबाव होता. ही फुकट 90-90 वर्षाची म्हातारी जगली, अजून पांढऱ्या पेशी नाही, तांबड्या पेशी नाही, म्हातारीला पेशीच नाही, तिच्या सुनाला पेशी आहे. आता या दोन्ही म्हाताऱ्यांपेक्षा त्यांच्या सुना दमेल असतील. एखाद्या सुनाला चष्मा असेल आहे ना, हा ना, तिला गोळ्या असतील, जेवताना 3 गोळ्या, उठताना एक, बसलं नाही. इथं गोळीच नाही. याचं कारण आहे इथं नीतीचा व्यवहार आहे आणि जळकाट नाही. जुने म्हातारे जळकाट नाही, काय होईल ते. आणि जुनी माणसं इतकी निर्मळ महिला म्हणलं कस काय झालं एवढं, त्याची कृपा. काय भाषा हो त्याने केलं. आता बाबा कस काय चाललंय, ठेवील तोवर राहायचं, जाणणे येईल तो देशी. आणि आता आपली अपेक्षा नाही राहिली, मुलं बाळं चांगली निघली, सगळं झालं. वा वा. आजीबाईला विचारा बरं, आजीबाईला पाहुणा जर घरात आला ना जुन्या आजीला, पाहुण्याला म्हातारी काय म्हणायची माहिती का, भाऊ चहा ठेवला असता तुला बरं का, पण दूध नाही. काय निर्मळ माणसं हो. ते का आपली एक बाई पप्या, आपली दरिद्री माणसं, पप्या मागच्या दारात जाय पिशवी घेऊन ये, भाऊ दूध नाही आणि कोरा जर चालत असेल ना तर मी घेते आणि तुलाही देते. काय नियम आहे, किती सरळ, किती सरळ, फुकट निरोगी आहेत का. एक काट्यातून ती जुनी म्हातारी काट्या काट्या पूर्वी सरपण बाया काढायच्या, काट्या तोडता तोडता एखादा माणूस आला, भाऊ काय रे, बस थोडं राहिलं, मला चहा प्यायचा आणि तुला पाहिजे. त्यानं बसल्या बसल्या म्हणायचं काय आणलं होतं, हिनं म्हणायचं. त्याने म्हणायचं आपल्याला मुलगी द्यायची आहे तुमच्या शेजारी, मुलगी करायची आहे, आलो तो माहिती काढायला. ती म्हातारी शिकेल का नाही, पण तिची भाषा ऐकायची का, भाऊ आम्ही जाणं नाही, त्यांचं आमचं जाणं येणं नाही, आम्ही बोलते नाही, आमचं थोडं खटकेले, पण माणसं देव आहेत. आणि पोरगी आहे ना रोज माझ्या डोळ्यासमोर आहे, लक्ष्मीचे, कोणचं ऐकू नको. जर आला योगायोग हा प्रयोग तुम्ही आता याच्यातल्या कोणत्याही बाईला करा, या टोळीला ह्या टोळीला करा, कोणतीलाही करा. आम्हाला शेजारची पोरगी करायची, ती तिच्या माया पप्प्याचं तर नववी पासून जुगाड आहे. हा पप्प्या पार्टीनं कामातून झाला. आणि त्यामुळे हे ऍडमिट केलं का पांढऱ्या वाढल्या, तांबड्या कमी झाल्या, तांबड्या वाढल्या. अहो 3 महिन्यामध्ये डॉक्टर नवी जागा घेऊन स्लॅब टाकीतो म्हणजे तो का आवता घेतो का शिंगड्या ईड उडीतो का बटन गेलं, फक्त ईडी न्यायची आणि गोळा करायची. हा हा 35, 32, असं वय 36, सरळ उभा राय 42. आणि हे येडेच सगळे. काय होतं, इकून हालात आहे, इकून बंद पडल्यासारखं होतं, इकडं दगड बांध टीसी खायला नाही, खायला नाही. हे म्हातारी दोन्ही म्हातारी आऊत हाकायची, त्या लसणाची मिरची आणि त्याच्यावर पापड चोरायचा पापड, आणि दीड भाकर म्हातारा आणत होता. दही करायची जुनी म्हातारी, दही महिला म्हणतात दही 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 कळतं तुम्हाला दही, तर ते मडकं फाडक्यानं तो आम्ही आलं राहायचं. मडकं जर सोडलं ना अख्ख्या घरात वास येत होता, इतकं प्युअर दही, आणि ते पडत नव्हतं खाली, चमच्यानं पाडायचं आणि त्याच्यात गुळ कालवायचा. दीड भाकर म्हाताऱ्यांना फुरका मारून हल्लो, झोपलं लिंबाखाली. आता दही, आता मठ्ठा आलाय, मठ्ठा काय भिकारा आवड आले त्या मठ्ठ्याची, पाणीच नाही त्याच्यात, फक्त पांढरं पाणी. खान मठ्ठा 22 गाला सांगा एका सुशिक्षिताला. आणि ते घरी गेल्यावर बाथरूम मधून बाहेरच येईना, हो मठ्ठा कळच काढी ना, उभं राहिलं का गाड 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 गाड, बसलं का खाळ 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 खाळ. त्याची बायको 3 वेळा चहा घेऊन गेली, आतमध्ये चहा आणू का, आतमध्ये चहा आणू का, तो म्हणतो आग लाव चहाला, खळ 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 गाड गाड. खा खा नाही खायला काय लोकांना इडली, ठोस, डोस, बर्गर, सर्गर, वर्गर, पिझ्झा, नूडल, मॅगी. मॅगी खातो खायचं तुझ्या बापालाही द्यायचं मॅगी. हा म्हणजे तो उडी आणेल जरा. ती मॅगी जर शिजवली ना यार, पांढरी गांडूळ आहे त्याच्यात, काय खायला नाही लोकांना. परत थोडं मागून येतो, आता करंट लागला तुम्हाला, अजून 15 मिनिटांनी काही सुधारायचं नाही. माझ्या कीर्तनामध्ये एकदा बसलो बधीर होतो माणूस, थोडं मागे न्यायचंय, वव्या क्लिअर करायचं, मग मजा राहत नाही. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान. ज्ञान तुम्हाला संतांशिवाय येणार नाही, संत तुम्हाला पुण्याशिवाय भेटणार नाही, आणि हा सोहळा या आईवडिलांना स्वर्गातही गेल्यावर मिळणार नाही. ते कुटुंब भाग्यवान आहे.
मग जरे परिवारामधले जेवढे मुलं बाळ लेकी सुना नातू जेवढे असतील त्यांनी केलेला सोहळा आज आपण मान्य नाही केला, ईश्वर मान्य झाला.
त्याची वाट पाहायला पुरंदरे, त्याची वाट पाहायला पुरंदरे, त्याची वाट पाहायला पुरंदरे, त्याची वाट पाहायला पुरंदरे.
आणि त्या सोहळ्याला शुभेच्छा देताना अभंगाला सुरुवात. तुम्ही म्हणाल, मग आतापर्यंत चाललं काय होतं? आतापर्यंत दूर फाट तरी फाट आणलं. आता फक्त 5-6 गायक वादक महाराज मंडळी सगळी पखवादी विखवादी. कार्य देवाकडे आहे, अनुभव संतांकडे आहे. फील करा बरं का वाक्य. कार्य देवाकडे आहे पण अनुभव संतांकडे आहे. सृष्टी निर्माण करणं हे देवाचं काम आहे, पण त्या सृष्टीचा अनुभव घेऊन चांगलं जगणं हे संतांचं काम आहे.
अनुभव आले अंगा
माझा आजार राखीत होता म्हणून मी राखायची. एका आहे तो शिर्डी ठेवणार अँटीना आहे. 12-12 लावलं का मराठी बाणा लागणार, 12-13 लावलं का फक्त मराठी लागणार. काय येड्याचा बाजार झाला. मला व्हिडिओ नाही त्या मालिकेला. ही सर्व पात्र तिला कळलं की ऐकून काय करते, म्हणजे तिला करायचंच काय शिल्लक ठेवलं नाही. महिला म्हणून खरं का खोटं? मालिकेमध्ये इथं नाही, टीव्हीला रामायण आहे, भागवत आहे. सकाळी प्रभाती किती लागतात, काय सुंदर अभंग आहे. हो ऐकत जा कधीतरी. 8 वाजता हो स्टार प्रवाहाला कीर्तन हे लागतं, अभंग लागतात. त्या करंट लागलं का सोपं झालं. परंपरा संतांकडे आहे, रूढी देवाकडे आहे, नक्की देवाकडे आहे. मार मुलीला नवरा इतका सुंदर दिला, कमराला कपाटाच्या चाव्या आल्या. बाई फक्त मस्त खा, भांडे घासायला बाई, धुणं धुवायला बाई. वाक्य आणि आहेच.
फक्त वानर गेली, संत नाही बुडावला. सगळी लोक चालत जाणार आणि तरुण जाणार.